मी चंद्रकांत बाबुराव पठाडे, राहणार मुरुम, तालुका लातूर, जिल्हा लातूर. मी इथून आलेलो आहे. माझी वारी आळंदी ते पंढरपूर पायी आहे. तर या वारीत आरोग्य विभागानं अतिशय सुंदर व्यवस्था केली आहे. प्रत्येक मुक्कामावर आरोग्य विभागाच्या ॲम्ब्युलन्स असतील, डॉक्टर्स, त्यांचे टेंट, तंबू, दवाखाने अतिशय व्यवस्थितशीर आहेत. ॲम्ब्युलन्सची चोख व्यवस्था आहे आणि स्वतः तानाजी सावंतसाहेब जातीनं लक्ष देत आहेत. तर त्यांनी असंच लक्ष द्यावं. पुन्हा पंढरपूरमध्ये त्यांचे मोठे 4 का 5 दवाखाने आहेत. त्या दवाखान्यात मी स्वतः चष्म्याचा आणि पायाला मला पत्रा लागल्याचा उपचार घेतलेला आहे. अशी सेवा ह्याच्यानंतर पुढल्या वर्षीही चांगली राबवावी अशी डॉक्टर तानाजी सावंत यांना माझी कळकळीची विनंती.